नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पार्थ ॲग्रो सर्व्हिसेस. मित्रांनो, हा शॉर्ट व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण आज आलो आहोत गौतम पटेल यांच्या या बागेमध्ये. तुम्ही बघू शकता माझ्या मागे. आणि त्यांनी आपल्याला कॉल केला होता की त्यांच्या काजूला काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर तो प्रॉब्लेम आपण बघण्यासाठी आलो आहोत. तर आपण त्यांच्या काजूला काय प्रॉब्लेम आहे आणि काय ट्रीटमेंट द्यावी लागेल ही गोष्ट सांगणार आहोत त्यांना आणि त्यांची ट्रीटमेंट चालू करणार आहोत.
मित्रांनो, साहेबांचे काजू आपण पाहिले आणि काजूंना खोडकिडा आणि वाळवीचा मोठा प्रादुर्भाव झालेला आहे आणि त्यामुळेच हा असा परिणाम झाडांवरती झालेला आहे. तर यांना आपण भुवस्त्र सुपर आणि ग्रो मॅजिक यांचा बेसल डोस देणार आहोत आणि आपलं ओलिप सुपर सिक्स्टीन याची आपण फवारणी देणार आहोत. तर याचा पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला मिळेल.